दात घासण्यासाठी खूप सुंदर आयुर्वेदिक औषधं सांगितली गेली आहेत. त्यामध्ये पूर्वीच्या काळी नि- कडुनिंबाची काडी बरेच जण वापरायचे. तर कडुनिंबाचं काडी तुम्ही जर दंतमंजनासाठी वापरली तर ती फार उपयोगी पडते. त्याचप्रमाणे करंजाची काडी तुम्ही जर दात दात घासण्यासाठी वापरली तर ती चांगली उपयोगी पडते. आयुर्वेदीय दंतमंजनामध्ये कोणकोणते घटक वापरले जातात, तर त्यामध्ये सर्वप्रथम त्रिफळा वापरला जातो. त्रिफळामुळे दातांना लागणारी कीड कमी व्हायला मदत होते, हिरड्यांमधून पू येणे, रक्त येणे थांबायला मदत होते. त्याचबरोबर मंजिष्ठा चूर्ण हे तुमच्या हिरड्यांना लाल रक्त प्राप्त करून द्यायला उपयोगी पडतं, हिरड्यांचे आजार कमी करायला उपयोगी पडतं. बाबूळ साल ही तुमच्या दंतमंजनामध्ये वापरली जाते, ज्याच्यामुळे हिरड्यांना मजबूती यायला मदत होते, हिरड्या कडक होतात. त्याचप्रमाणे कडुनिंबाची साल दंतमंजनामध्ये वापरतात, त्याच्यामुळे हिरड्यांना कीड लागत नाही, दातांमधले कीड थांबायला मदत होते. दालचिनी, लवंग यांसारख्या वनस्पती सुद्धा दंतमंजनामध्ये वापरतात, ज्याच्यामुळे तोंडाला येणारी दुर्गंधी दूर व्हायला आणि दा, दा, तुमच्या दातांमध्ये अडकलेले अन्नकण दूर व्हायला मदत होऊ शकते.